अनधिकृतपणे नाला बुजवल्यामुळे शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान. दिंडोरी तालुक्यातील जानोरी एअरपोर्ट समोरील गट नंबर 1097 येथील कंपनीने अनधिकृतपणे नाला बुजवल्यामुळे गट नंबर 1095 येथील शेतकरी मंजुळा नामदेव कोरडे यांच्या शेतीचे नैसर्गिक नाल्याला आलेल्या पुरामुळे आतोनात नुकसान झाले असून संबंधित शेतकऱ्यांनी स्थानिक प्रशासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. गट नंबर 1097 मधील कंपनीने नैसर्गिक नाल्याची दिशा बदलल्याने तेथे अतिवृष्टीमुळे नाल्याचे पाणी संबंधित शेतकऱ्यांच्या शेतात घुसल्याने शेतातील पिकाचे लाखोंचे नुकसान झाले असून या कंपनी विरोधात कारवाईची मागणी व नुकसान भरपाईची मागणी संबंधित शेतकऱ्याकडून केली आहे. गट नंबर 1097 मधील कंपनीच्या मालकाने कुठल्याही परवानगीशिवाय अनधिकृतपणे नैसर्गिक नाला बुजवल्याने पावसाचे पाणी रस्त्यावर व आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये घुसल्याने शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झाले आहे. संबंधित प्रशासन यावर काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आमचं शेवंती लावली आहे. हा नैसर्गिक नाला असून आमचं शेतीचं खूप नुकसान झालंय. पहिलं काही पाणी येत नव्हतं मधी. या कंपनीच्या भीतीमुळे सर्व पाणी आमच्या शेतात येतंय.
काय नुकसान झालं नेमकं?
शेवंतीचं नुकसान झालंय. आमची हुंडी वाहून गेली.
किती हुंडी वाहून गेली आता?
तरी पण 40,000.
40,000?
हा, 40,000.
तुमची काय अपेक्षा आहे?
नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.